श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना स्वामी महाराज सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवत आणि सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या सहा जुलै देवशयनी एकादशी येणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील जे बेल आयकॉन असते म्हणजे जी घंटी असते त्याला क्लिक करायचं आहे आणि त्यावर ऑल यावर क्लिक करा, म्हणजे वेळोवेळी मी मी जे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल. आणि लाईकसुद्धा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा. बघा कसं असतं ना, म्हणजे तुम्ही जर लाईक करत गेले तर मलाही कळेल का म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत किंवा मग तुम्हाला म्हणजे तुमच्या म्हणजे मह तुमच्या कामी येत आहेत, तर मग मलासुद्धा अजून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. उद्याच्या दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकण्यासाठी एका नाण्याचा उपाय करायचा आहे. बघा, लक्ष्मी प्राप्त करणं महत्त्वाचं नाही आहे, लक्ष्मी प्राप्त करणं जेवढं महत्त्वाचं आहे त्याहून जास्त लक्ष्मी टिकवणं आपल्या घरामध्ये खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठी एक नाण्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. बघा, जिथे भगवान श्रीहरी श्रीहरी विष्णूची सेवा होते तिथे लक्ष्मी वास करते आणि तिथेच लक्ष्मी टिकत असते. तर बघ, आपल्याला नाणं घ्यायचं आहे आणि त्या नाण्याला हळद लावायची आहे. आता हा उपाय केव्हा करायचा आहे? सकाळीच करायचा आहे तुम्हाला पूजा झाल्यानंतर. तर तुम्हाला एक नाणं घ्यायचं आहे एक रुपयाचं आणि त्याला हळद हळदीचा टिक्का लावायचा आहे आणि ते विष्णू भगवान भगवानाच्या चरणाशी आपल्याला ठेवायचं आहे. आणि आपल्याला मग नंतर नंतरच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तो पूर्ण दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला तो लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला तो तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तर हा छोटासा उपाय होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.